नितेश राणे काय सरकारचा जावई आहे का? जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांची आक्रमक प्रतिक्रिया. मशिदीमध्ये घुसून मुस्लिम समाजाला चुन चुन के मारेंगे, राणेचे या वक्तव्यावर जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांची आक्रमक प्रतिक्रिया. आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये घुसून चुन चुन के मारेंगे असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. दरम्यान यावर बोलत असताना जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. नितेश राणेच्या वर लाठ्या मारून त्याला अटक केली पाहिजे, आमची सरकार येऊ द्या मग बघतो, अशी प्रतिक्रिया आज आमदार कैलास गोरंट्याल यांनी माध्यमांशी बोलताना दिली. नितेश काय सरकारचा जावई आहे का, असा प्रश्न देखील गोरंट्याल यांनी उपस्थित केला आहे.
हे बघा, या नि- नि- निलेश राणे असेल, नितेश राणे असेल किंवा नारायण राणे असेल, या तो तिघाचे डोके खराब झालेले आहे. गेल्या सहा महिन्यात जे परिस्थिती बघ बघतोय की यांना काय करायचे, छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळा पडला, बदलापूरमध्ये जे बलात्कार झाला आणि त्यामुळे जे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, आमचे शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याच्या विरोधात एक वातावरण झाला, त्याला कुठंतरी हे वातावरणाला खाली करून नवीन काहीतरी यायला म्हणून हा प्रकार आहे. आणि गृहमंत्री काय झोपतो का? अरे या निलेश राणांना तर अरे गांडीत ला त्याला लाकड ला लाठ्या मारून त्याला आतापर्यंत अटक केला पाहिजे. जर दुसरा कोणी असं बोलला असतं ना तर त्याला जेलची हवा हवा खाली असते. आता काय झालं, त्याच्या विरुद्ध दोन एफ I R दाखल झाले, तो मोकळा फिरतो. काय जावई आहे का तो सरकारचा? त्याला हाणून रस्त्यावर मारून मारून त्याला पोलीस स्टेशन आत केलं पाहिजे या मताचा मी. आणि असा मारायचं की भविष्यात असा कोणी माणूस कोणत्याही धर्माविषयाचा बोललं नाही पाहिजे, असा मारला पाहिजे. पण आता का गृहमंत्री, मला वाटतं की याच्या मागे गृहमंत्रीचा डोका तर नाही, मला असं शंका येते. आणि याचा यांना माहीत आहे की तुमची सरकार येणार नाही म्हणून नाही करतात. ठीक आहे, उद्या आमची सत्ता येऊ द्या, त्या निलेशच्या गाडीवर लाता मारून त्याला कसा आग करतो बघा तुम्ही.